करून आजच्या या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण ज्यांना पुरस्कार देणार आहोत ते आमचे दत्ताजी नलावडे. दत्ताजी नलावडे आणि आमचा धागासारखाच आहेत, ते मित्रगुरू आहेत, मित्रगुरू बंधू आहेत आमचे ते. दादांच्यावर त्यांनी बरेच वर्ष त्यांना सहवास मिळाला दादांचा. दादांनी अनेक फिरले, तसंच मला सहवास मिळाला. त्यामुळे श्री दत्ताजी नलावडे यांना वंदन करतो. दादा कोंडके ह्या पाच अक्षरामध्ये इतकं शब्दामध्ये इतकी मोठी ताकद होती, एकेकाळी संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी हलवून सोडला होता. तरी दादांचं नाव अजरामर आहे. दादांच्या नावाचा पुरस्कार घ्यायला प्रत्येक कलाकाराला आनंद वाटतो, अभिमान वाटतो. काही काळजी करू नका म्हणजे तुम्ही पुढे चालू ठेवा. सगळ्यांशी बोलल्यानंतर हा पुरस्कार आपण आज इथं करतोय. हा पुरस्काराचे पहिले पुरस्कार निवडताना एक आठवण सांगतो. दादांनी खडकवासल्याला 155 एकर जागा घेतली होती. ती जागा होती राव नर्सरीच्या, म्हणजे ती नर्सरी आहे त्याच्या पाठीमागे, आणि नाव रावच्या नर्सरीचा रस्ता होता. राव काही रस्ता द्यायला तयार नाहीत. दादांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना सांगितलं, साहेब असं असं आहे, रस्ता काही देत नाही. ठीक आहे, बाळासाहेब ठाकरे म्हणले मी येतो. आणि तेव्हा बाळासाहेब ठाकरे आले, सगळे शिवसैनिक आले, दादा आले, रावचं गेट मोडलं आणि गेट मोडून सगळ्या गाड्या आत आल्या. त्याचं वार्तांकन केलं दत्ताजी नलावड्यांनी. तेव्हापासून दत्ताजी नलावडे त्यांच्याबरोबर आहे. त्या काळात मीडिया नव्हता, TV नव्हता, त्यामुळे पुढे बातम्या यायचा प्रश्न नव्हता. पण ते वार्तांकन मग महत्त्वाचं होतं आणि ते वार्तांकन केलं दत्ताजी नलावड्यांनी. आणि तिथून पुढे त्यांची एक मैत्री सुरू झाली. दत्ताजी नलावडे निगड्याचे, परंतु जेव्हा जेव्हा दादा वेल्ह्याला जायचे, राजगडच्या पायथ्याला जायचे आमच्या बांदल गुरुजींच्याकडं, कामगार मंत्री साबीरभाई शेख यांच्याबरोबर, तेव्हा दत्ताजी नलावडे कायम त्यांच्यावर असायचे. आणि मी आत्ता थोडंसं माझं एक खेद व्यक्त करतो, इतक्या वर्षी मला त्याला पुरस्कार देता नाही आला, मी विसरलो होतो. पण ह्या वर्षी मात्र ठरलं की हा पुरस्कार दत्ताजी नलावडे द्यायचा. पण दत्ताजी नलावडे पुरुष पत्रकार नाहीत, ते शिवचरित्र लेखक आहेत. त्यांनी शिवकालीन वस्तूंचा एक संग्रह केला आहे. म्हणजे फार मोठं काम आहे शिवकालीन वस्तूंचा संग्रह करून त्याचं एक संग्रहालय करणं. त्यांचे पुस्तकं महाराजांचा इतिहास सगळ्या देशात गेला पाहिजे, मराठी माणसानुसार राहता कामा नये. इंग्रजी, हिंदी, कन्नड, मराठी यात त्यांचे पुस्तकं निघालेत. परवा त्यांच्या पुस्तकाचं कन्नड आवृत्ती निघाली. फार मोठा सोहळा झाला बेंगलोरला, बेळगावला. असा माणूस, खेड्यातला माणूस, परंतु आपल्या क्षेत्रामध्ये एक चांगलं काम, एक चांगलं नाव कमावलेला माणूस. त्यांनी एक मावळा जवान संघटना स्थापन केली. जो मराठी मुलांचा अन्याय होतो मावळ्यांच्यावर, त्याच्याविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी मावळा संघटना तयार केली. असा हा एक वेगळा माणूस आणि आमचा जवळचा मित्र दत्ताजी नलावडे. म्हणून या निमित्तानं त्यांना मी हा पुरस्कार देतो. आम्ही देतो हा पुरस्कार त्यांना, दादा कोंडके समाज रत्न. मागचं समाजभूषण नाव होतं, मी थोडं समाज रत्न केलं कारण संस्था बदलली म्हणून.
समाजरत्न पुरस्कार 2025 त्यांना प्रदान करण्याकरता आनंद होतो. त्यांचं मी स्वागत करतो.
श्रोते हो, आजचा कार्यक्रम दादा कोंडके समाजरत्न पुरस्काराचा आहे. मनोहररावांनी जी पार्श्वभूमी त्यात मी थोडं ॲड करू इच्छितो. 2002 साली मी खानापूरला सेक्शन इंजिनियर म्हणून जेव्हा काम करत होतो तेव्हा मनोहर पण आम्ही एकत्र मुळशी डिव्हिजनला ते अभियंता होते. सेक्शन ऑफिसच्या माझ्या अंडर ते दादा कोंडके स्टुडिओ आहे. दादांचं एक माझ्या हृदयावर कोरलेलं असं होतं की माझ्या विद्यार्थी जीवनात शालेय मी निलंगा तालुक्यातला मुळातला मराठवाड्यातला, ते राजकीय प्रचाराला यायचे शिवसेनेच्या. मग त्याचे पिक्चर बघून आपण खूप खुश होतो, पण दादाला भेटावाशी इच्छा, मी तेव्हा शालेय विद्यार्थी होतो, पण मला काही भेटता आलं नाही, लांबूनच बघून मी खुश झालो. पण त्यांचा एक समाज प्रबोधनाचा तत्कालीन परिस्थितीत लोकांना समजणाऱ्या भाषेचं जे होतं त्याचा हा काहीतरी एक सिद्धांत घेऊन हा माणूस काम करतो आहे. मी दादाला लांबून पाहिलं, पण ह्यांनी अनुभवलं आहे, कारण दादा ह्यांचे मित्र आहेत. म्हटले हे फार मोठ्या एका प्रबोधनकार आणि चांगल्या समाजसेवाची या निमित्ताने त्यांच्या कार्याची सेवा घेऊन काम करणं माझं मनोर आहे. हा कायमस्वरूपी आपण वसा घेतला पाहिजे. या ताकदीने श्रोते आम्ही मूल्य किती आहे यापेक्षा हे अनमोल रत्न जे मनोहररावजी जपतात की दादांचे आज मला सांगा पुढची पोरं नातवंड बापाची प्रॉपर्टी किती आली हे बघतात, नाव काढायला तयार नाहीत, अशी कलियुगातली व्यथा आहे. तर आज दादांच्या रूपाने, कारण कुठलाही मोठा माणूस हा संपत्तीने मोठा नसतो, तो विचाराने असतो. आणि दादा हे खरोखरच महाराष्ट्रातल्या मराठी भूमीत एक प्रचंड मोठे प्रबोधनकार, सर्वसामान्याला ऊर्जा हसत खेळत ठेवून एक चांगला संदेश देणारा समाज सुधारक होता. म्हणून त्यांची आम्ही जोपासना करतो आणि आपण सदैव या कार्याला साथ देत आहात, त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा मी स्वागत करतो. सर्वप्रथम आजचे पुरस्कारार्थी आहेत मान्य श्री दत्ताजी लक्ष्मण नलावडे. यांचा परिचय, ते ज्येष्ठ इतिहास अभ्यासक, शिवव्याख्याते, सल्लागार, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज मालिका, जन्म 7 जुलै 1966, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, शिवशंभू शिल्पसृष्टी, पुणे पानशेत रोड, निगडे मोसे, पोस्ट ओसाडे, तालुका राजगड, जिल्हा पुणे. वयाच्या 16व्या वर्षी पत्रकारिता सुरू केली. शिवरायांच्या उपेक्षित मावळ्या वंशजांना न्याय मिळावा यासाठी मावळा जवान संघटनेची स्थापना त्यांनी केली. 1984 पासून चळवळ सुरू आहे. धरणग्रस्त शेतकरी, दलित, आदिवासीच्या प्रश्नासाठी सत्याग्रह उभारून त्यांना न्याय सन्मान देण्यासाठी परिश्रम ते घेत आहेत. सामाजिक पत्रकारितेसाठी 1993 मध्ये पुणे प्रेस क्लबचा राज्य पातळीवरील युवा पत्रकार पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. ऐतिहासिक व अप्रकाशित वस्तू, कागदपत्रे यांच्या आधारे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ तसेच वीर मावळ्यांची अप्रकाशित माहिती व इतिहास प्रथमच विविध पुस्तकातून तसेच वर्तमानपत्रातून प्रकाशित ते करत असतात. शिवरायांच्या गडकोटांचे जतन व मावळ्यांच्या हक्कासाठी योगदान त्यांनी दिले आहे. यासाठी राष्ट्रीय पातळीवरील 2004चा शिवबा शौर्य पुरस्कार, आज तागायत विविध संस्था व संघटनाचे सन्मानाचे 50हून अधिक पुरस्कार, मावळ्यांचे वंशज सक्षम व स्वावलंबी व्हावे यासाठी स्वयंरोजगार व सैन्य भरतीसाठी मावळी कमांडो प्रशिक्षणचा उपक्रम त्यांनी हाती घेतला आहे. पुस्तक लेखनामध्ये त्यांचे योगदान अशा प्रकारचं आहे. छत्रपती शिवरायांचे कष्टकरी मावळे शिवचरित्र, राजा शिवाजी हिंदी शिवचरित्र, great world leader Chhatrapati Shivaji Maharaj इंग्रजी शिवचरित्र, किल्ले सिंहगड, राष्ट्रभक्तीचे शौर्यपीठ राजगड, नरवीर तानाजी मालुसरे, राजमाता जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज, शूरवीर जिवाजी महाले, मानव कल्याणकारी शिवाजी महाराज, शिवरायांचे गडकिल्ले, मुलांसाठी शिवचरित्र व शंभूचरित्र, व्याख्याने छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर अनेक व्याख्याने त्यांनी दिलेली आहेत. शिवप्रबोधन राष्ट्रीय जागर सप्ताह त्यांनी घेतलेला आहे. पानिपत शौर्यगाथा व इतर ऐतिहासिक माहितीपट व TV मालिकांची त्यांनी बरीच आदरणीय दादांच्या सहवासात सुद्धा आलेला आणि छत्रपती शिवरायांचा विचार जोपासणारा आणि समाजाला प्रबोधित करणारा असा शिवचरित्रकार आदरणीय श्री दत्ताजी नलावडे सरांचा आम्ही दादा कोंडके समाजरत्न पुरस्कार <clears throat> 2025 हा प्रदान करून त्यांच्या कार्याचा गौरव करत आहोत. आदरणीय दत्ताजी नलावडे सर यांचा सत्कार डॉक्टर श्रीपाल सबनीस सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. स्वरूप आहे सन्मान चिन्ह, शाल, शिव ग्रंथ, मनोहरी विचार व एक फूल. आदरणीय दत्ताजी नलावडे सर जे की पानशेत इथे राहतात, मावळ स्पर्श छत्रपती शिवरायांच्या पुण्यभूमीतले ते मावळे आहेत, एक इतिहासकार आहेत. निश्चितपणे त्यांना आपल्याला ऐकायला आवडेल. आदरणीय नलावडे सरांना मी विनंती करतो, आपण आजच्या सत्कारानिमित्त आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय दत्ताजी नलावडे सर.
लोकराजा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून ज्या महान जगविख्यात कलावंतांच्या शाहिरांच्या स्मरणार्थ स्मृतीर्थ हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे, ते शाहीर दादा कोंडके यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करून आज ज्यांच्या हस्ते माझ्यासह 3 कलावंतांचा सन्मान करण्यात आला, ते क्रांतिकारी मानवतेचा प्रचार आणि प्रसार साहित्यातून करणारे, आपल्या विचारातून करणारे आदरणीय साहित्यिक डॉक्टर सबनीस साहेब, ज्यांनी माझी या पुरस्कारासाठी निवड केली. 20-25 वर्षांका होईना या पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने आम्हाला एकत्र भेटता आलं, बोलता आलं. ते माझे जुने सहकारी, एक निष्प्रभ, निस्वार्थी, निष्कलंक अभियंता, ते सुद्धा सरकारी सेवेतले आदरणीय मनोहरजी कोलते सर, आणि अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हा आम्हाला खिळवून ठेवणारे सूत्रसंचालक, निवेदक इंजिनियर भागवतराव थेटे सर, आणि ज्यांचा आज आपण समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मान केला मनीषाताई घाटे, आणि तिसऱ्या पुरस्कारार्थी माझ्याच शेजारच्या गावच्या, आम्ही एकाच सीमेवरती राहतो, पलीकडे आंबेड आणि अलीकडे निगडे. सर सबनीस सर अतिशय दुर्गम खेडे आहेत, तिथे मी आजही तिथेच राहतो. हे माझे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्यांची कन्या आहे आणि अतिशय खडतर परिश्रमातून क्षेत्र कोणतंही असो पण राजकीय क्षेत्रापेक्षा त्यांनी सामाजिक क्षेत्राला जवळ करून आपल्या कन्येला घडवण्यासाठी आईवडील उभे आहेत. श्रेया अतिशय म्हणजे उत्तम कलाकार तर आहेच, पण तिचं वय लहान आहे. या लहान वयात सुद्धा तिने अभिनय क्षेत्रामध्ये म्हणजे संगीत असेल, भजन असेल, फिजिकल फिटनेस असेल, हे सर्वांना तिने सर्व गुण आपल्यामध्ये एकटवलेत आणि अशा एक गुणवंतांचा सन्मान करून मैत्र संघाने अतिशय चांगला पायंडा पाडलेला आहे.
मनोहर कोलते सरांनी आपल्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन आमचे पराग श्रीमकर असतील किंवा मला सर्वांची नावं माहीत नाही, पण बाबा शिंदे असतील, आमचे लक्ष्मणराव माताळे असतील, शंकरनाना निवंगुणे असतील, या सर्वांना बरोबर घेऊन हा दादांचा वारसा समाजासमोर सदैव जिवंत ठेवा. जी दादांनी ज्योत लावली ती ज्योत सदैव तेवत राहावी, हा त्यांचा हेतू उद्देश अतिशय प्रामाणिक आहे. आणि आजच्या काळात हरवत चाललेला प्रामाणिकपणा कोलते सरांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ते जतन केलेलं आहे. निस्वार्थी भावनेने कार्य करणे, दादांच्या स्मृतीला उजाळा देणे आणि गतकालीन आठवणीला जिवंत करणे हे काही सामान्य काम नाही. आज प्रत्येकजण आपापल्या धंदा, उद्योग, व्यवसाय, नोकरीमध्ये एकरूप आहे, दुसऱ्याकडे पाहायला वेळच नाही. असे असताना गुणवंताचाही सन्मान करता आला पाहिजे. आणि दादांनी समाजासाठी त्यांना काही दादांनी पैसे, लाख, कोटी असं काही दिलेलं नाही. माझ्या समोरचाच विषय आहे, इंगवलीला त्यांच्या दादांच्या स्टुडिओला वीज कनेक्शन घ्यायचं होतं आणि प्रथमच दादांना अनुभव आला, बिना पैशामध्ये मला लाईट आली, कुठली लाच द्यावं लागली नाही. आणि तेव्हापासून तुम्ही विसरा कधी पण, आता वेळ नाही, कारण हे दादांचे बोलणे आहेत. माझा त्यांचा संबंध आला वार्तांकनाचा, मी बातमीदार म्हणून काम करायचो त्यावेळी, आजही करतो. त्यावेळी ते पुण्यामध्ये श्रेयस डेक्कनला एक हॉटेल होतं, तिथे असायचं, पाहायला त्यांना गर्दी असायची, लोकं भेटायला यायची. आणि जितू गोळे, मी जितेंद्र गोळे म्हणजे चला दादांनी बोलवलं तुम्हाला, दादांना भेटायचे का, तर बाबा ह्या माणसाने चांगल्या बातम्या दिल्या, कोंडी फोडली माझी. हे मी सर्वच काही बोलत नाही, पण दादांनी आठवणीने बोलवून वेळ देऊन सर्वप्रथम सर्वात पुढे स्थान देऊन माझ्या होटावर मिसरूटही नव्हतं त्यावेळची घटना. तर असो, अशा शाहीर दादांच्या नावाने हा पुरस्कार देतोय. त्यांची जी मावळभूमी, कर्मभूमी, तीच आमची जन्मभूमी. दादांचा जन्म झाला कोंडकेवाडी पुरंदरच्या पायथ्याला, इंगवली ही त्यांचं मामाचं गाव, आमच्याकडचे खानापूर सांबरेवाडी ही त्यांची नातेवाईकांची गावं, इथं दादांचं बालपण गेलं. मोठेपणी दादा गगनाला त्यांनी गवसणी घातली. आज दादांचं नाव जरी घेतलं तर आजही आपल्याला त्या गतकाळातल्या आठवणीत जाता येतं. आणि हाच स्मृतींना उजाळा देऊन काल गोकुळाष्टमी झाली, हा दादांचा जन्मदिवस. अतिशय दादांच्या हयातीमध्ये कृष्ण जन्माचा दिवशी त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा व्हायचा. दादांनी कधी तारखेवर वाढदिवस केला नाही, परंतु श्रीकृष्णाचा जन्म आणि दादांच्या ज्या श्रीकृष्णाच्या अवगत असणारे कार्य हे दादांनी आपल्या चित्रपटामध्ये अतिशय साध्या सोप्या शायरीमध्ये वर्णन केलेले आहेत. तुम्ही त्यांचे कोणताही चित्रपट आठवा, कोणतंही गीत आठवा, त्यांनी श्रीकृष्णाच्या संबंधात अतिशय चांगल्या दुहार्थी शब्दांनी नव्हे, चांगल्या शब्दांनी दादांनी श्रीकृष्णाची मांडणी त्यांच्या लावण्या बहारदार पद्धतीने आपल्या चित्रपटामध्ये मांडलेल्या आहेत.
तर असो, मी जास्त काही वेळ घेत नाही, कारण हा माझ्यासारख्या व्यक्तीचा सन्मान करून आपण जे मला प्रोत्साहन दिलं, आज या छोटेखानी कार्यक्रमामध्ये मला 1993 सालची जी आठवण आली, त्यावेळी होते गुरुवर्य, ते साहित्य संमेलनाचे कवी होते, कवी नारायणराव सुर्वे, 1993ची. आणि मला सबनीस सरांचा थोडा वेळ का होईना, एक तास का होईना सहवास लाभला. त्यांचे विचार यापूर्वी ऐकलेत. मी त्यांना क्रांतिकारक का म्हणलं, मानवताकाली का म्हणलं, तुम्ही त्यांचं साहित्य विचार जरूर वाचा, तुमच्यातला सर्व गर्व अहंकार निघून जाईल, तुमच्यामध्ये मानवतेचं नातं बांधण्याचं काम आजच्या काळामध्ये सबनीस सर करतात. आणि त्या दशकामध्ये म्हणजे 40 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी कवी नारायण सुर्वे करत होते. आणि त्यांनी त्या माझं वय पाहून 93चा युथ क्लब प्रेस क्लबचा, त्यात मोठे मोठे लोक होते, निळूभाऊ लिमये मुंबईचे, वेगवेगळे एक शिक्षण मंत्री होते, मला सर्वांचे नावं आठवत नाही. ह्या 10 लोकांच्या कमिटीने फक्त 5च लोक निवडले होते महाराष्ट्रभरातून. आणि युथ प्रेस क्लबचा कार्यक्रम त्यावेळी तोही डेक्कनलाच झाला होता. आणि त्यावेळी तो पुरस्कार पत्रकारितेसाठी होता. आणि आज पुरस्कार तुम्ही मला शिवाजी महाराजांच्या कार्यासाठी देताय. चित्रपट मालिकेच्या माध्यमातून अनेकांनी नावं घेतली, नावं दिली की बाबा हे आमचे सल्लागार आहेत, हे आमचे लेखक आहेत, हे आमचे सहकारी आहेत. माझा इतिहास हा कधी वादात अडकला नाही. आपण कधी त्या व्यक्तिरेखा मांडताना सर्व समाजाला बरोबर घेऊन, केवळ सरदारच नव्हे तर 18 पगड जातीचा जो शिवाजी महाराजांनी मावळा घेतला, सर्वांना बरोबर घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा जो विश्व कोश उभा केला, ते वर्ल्ड ऑफ हिरो तर आहेच, वर्ल्ड ऑफ लीडर आहेत, सर्व धर्माचे ते धर्मगुरू पण आहेत आणि सर्वांचे ते प्रेरणास्थान आहेत. अशा छत्रपती शिवरायांना पुन्हा एकदा वंदन करून माझा पुरस्कार मी दादांच्या चरणी अर्पण करतो, कारण दादांनी मला इथपर्यंत पोहोचवण्यासाठी, इथपर्यंत येण्यासाठी त्या काळामध्ये जे मोलाची साथ दिली, माझं वय पाहिलं नाही, माझी परिस्थिती पाहिली नाही, मी कसा येतोय, बसने येतोय, एसटीने येतोय, काही पाहिलं नाही. माझा फाटका रूप, बिगर फाटकी चप्पल इथं न पाहता ह्या माणसामध्ये काहीतरी गुणवत्ता आहे, काहीतरी कला आहे, काहीतरी निर्भीडपणा आहे, हे पाहून दादांनी मला जे प्रोत्साहन दिलं, म्हणून मला त्यांच्या नावाने मिळालेला पुरस्कार त्यांच्या चरणी समर्पित करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खऱ्या अर्थानं या पिढीला छत्रपती संभाजी महाराज अवगत झाले ते TV मालिका स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. आणि त्या मालिकेचे दत्ताजी नलावडे सल्लागार होते आणि त्या मालिकेचे लेखक आपले गंगावणे, बरोबर ना, गंगावणे ते दादांच्याकडे सहाय्यक होते. म्हणजे दादांच्याकडे लिखाणाला गंगावणे यायचे. त्या दादांचं त्यांनी इतकं हे केलं, म्हणजे एक अवलोकन केलं आणि पुढे त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची मालिका काढली, संपूर्ण जगात गाजली. त्याचा प्रत्येक डायलॉग हा एक विचार आहे आणि त्याचे सल्लागार दत्ताजी नलावडे होते. हीच आठवण तुम्हाला या निमित्ताने सांगायची होती.